या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो दोन मोठ्या घटना घडल्यात. आता मैनावती आणि सदाशिव नावाचं सावट जरी केलं असलं तरी या दोघांना या घरामध्ये पोहोचवणारे दोघं जण म्हणजे नागराज आणि महिपत काही गप्प बसणार नाही आहेत. आणि त्याच्यातच नियती मात्र आता इकडे अश्विनच्या समोर एका घटनेमुळे सत्य आणणार आहे. कारण आता अश्विनला खूप मोठा डाऊट निर्माण करणारा एक प्रसंग निर्माण झालाय. हो, अश्विनला डाऊट निर्माण करणारा हा प्रसंग काय निर्माण झालाय, त्यानंतर आता इकडे अश्विनने शहानिशा करण्यासाठी प्रियाचा पाय कसा पाहिलाय हे जन्मखूण तर सत्य समोर आलंय आणि त्यानंतर अजून एक सत्य समोर आलंय. पण अश्विनने कोणताही जाब न विचारता खूप मोठा सापळा कसा रचलाय, त्यातच आता रविराजांना खूप मोठं सत्य कसं समजलंय. एकाच वेळेला महिपत नागराजनी खेळी खेळताच नियतीने दोन चमत्कार कसे घडवलेत सगळं. आता मैनावती आणि सदाशिव हे आपल्या घरी परत गेलेले आहेत. ही गोष्ट नागराज आणि महिपत यांना ज्या वेळेला समजले त्यावेळेला मात्र आता दोघं जण खूपच अस्वस्थ झालेत आणि त्यांनी आता मोठा प्लॅन रचलाय आणि त्यांनी आता या दोघं जरी गेली असली तरी प्रियाला आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे असं ठरवलेलं आहे. मग तोपर्यंत आता इकडे त्या पवार हवालदाराला, पाटील हवालदाराला बोलवलं जातं आणि त्याला आता सगळी इत्यंभूत माहिती काढ आणि त्यानंतर आपला जो प्लॅन आहे तो प्लॅन तुला वर्कआउट करायचा आहे अशी माहिती दिल्यावरती तो सांगतो, अहो पण ते गेले ना परत. यावरती महिपत सांगायला लागतो, ते परत गेले असले ना तरी या सुभेदार आणि किल्लेदार फॅमिलीला आपल्याला असं इन्व्हॉल्व करून ठेवायचं आहे की की आपल्याला त्यांना कळलं नाही पाहिजे की साक्षी ही आपली वाचलेली आहे म्हणून, असं त्याच्या डोक्यात प्लॅन असतो. पण तो हा प्लॅन बाकी कोणाला सांगत नाही, फक्त तो सांगतो की इन्व्हॉल्व करून ठेवायचं की त्यांना गोल गोल गुरफटत ठेवायचं. आता सदाशिव मैनावती ह्या प्रकरणामध्ये, मग अजून कोणत्या प्रकरणामध्ये, मग प्रियाला पण अडकवायचं, या प्लॅनिंगसाठी तो हे सगळं करतोय. आणि त्याने आता पवार पाटीलना भरपूर पैसे देऊन आपला पुढचा प्लॅन वर्कआउट केलाय. तोपर्यंत प्रेक्षक प्रतिमा आणि रविराज आणि प्रतिमा या दोघांच्या समोर आता सत्य आलेलं आहे की सायलीचे आई वडील हे खोटे होते आणि त्यांना घरातून हक्कलपट्टी करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे मग आता प्रतिमा सांगते, मला तर काहीच कळत नाहीये की सायलीच्या मागे आता हे शुक्लकाष्ट काय लागलंय, ते ॲक्च्युली तिचे आई वडील होते की नव्हतेच हे आधीपासूनच डाऊटफुल होतं, कारण इतक्या गुणी मुलीचे असे आता अवगुणी आई वडील असण्याची ते मात्र शक्यता नाहीये. पण खरं सांगू का तर आपण एक काम करायला पाहिजे, आपण सायलीची जरा भेट घेऊया का, पोरगी खूपच अस्वस्थ असेल असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, मला तुझं म्हणणं पटलंय, आपण एक काम करूया, आपण तिची भेट घेऊ आणि तिला जरा तरी समजूत काढूया, काय वाटते? यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, हो आपण जाऊया आणि तिची भेट घेऊया असं म्हणत दोघं जण सायलीला भेटायला निघालेत. त्यावरती रविराज म्हणतात, पण एक गोष्ट सांगू का, सायलीला भेटायला जाण्याच्या या दोघांची माहिती काढली पाहिजे. मला कळतच नाहीये की हे दोघं इथपर्यंत अर्जुनपर्यंत कसे पोहोचले.
काहीतरी गडबड आहे, म्हणजे ना मग या सगळ्यामध्ये कुणीतरी इन्व्हॉल्व आहे, हे असं होणं शक्य नाहीये. यावरती प्रतिमा म्हणते हो त्याचा तर तुम्ही शोध घ्या, कारण कसं आहे की म्हणजे अर्जुनने सायलीवरच्या प्रेमापोटी हे सगळं आंधळेपणाने हे केलंय, पण आपल्याला करून चालणार नाहीये, या सत्याचा आता इकडे शोध घ्यायला पाहिजे. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे सांगायला लागते प्रतिमा की आपल्याला लवकरात लवकर जाऊया तिकडे सायलीकडे भेटायला. आणि त्यानंतर मग आता ते दोघं जण सायलीकडे भेटायला प्रेक्षकांनो निघालेले आहेत. ज्या वेळेला तिकडे आता दोघं निघतात, सायली खूपच अस्वस्थ. तोपर्यंत इकडे आता प्रिया म्हणजे जोपर्यंत सदाशिव आणि मैनावती गेलेत प्रिया खूप अस्वस्थ आहे. आणि त्यानंतर लगेचच आता इकडे सांगत आहे ते म्हणजे अश्विन तिला की काय झालंय, तुला इतकी का काळजी वाटते किंवा तू का इतक्या पद्धतीने आता अस्वस्थ आहेस. त्यावरती मग आता ती सांगायला लागते की नाही तसं काही नाहीये. अश्विन म्हणतो हो. त्यावरती ती सांगते की मला काय वाटतं माहितीये का, हे दोघं जण तिचेच आई वडील असतील. अश्विन म्हणतो कसं शक्य आहे, अगं ह्या चोऱ्या माऱ्या असं कधी सायली वहिनीने काही केलंय का? यावरती आता ती सांगायला लागते नाही कसं, मागे हार वगैरे. यावरती तो म्हणतो ते तर उघडकीला आलंय ना की तुम्ही दोघींनी, तू आणि अस्मिता ताईने आता इकडे हार घेतला होतास म्हणून. आणि या त्यावरती ती सांगायला लागते नाही पण तसं नाही. यावरती तो म्हणतो नाही नाही तू इतकं का हे करते, जाऊ दे ना, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे अश्विन विचार करत आहे की काहीतरी आता चुकीचं घडतंय, म्हणजे हिला इतका काय इंटरेस्ट आहे या सगळ्यामध्ये. त्यावरती तो सांगतो जाऊ दे, तू सगळं सोडून दे आणि झोप जा. प्रिया झोपी, पण अश्विनच्या डोक्यामध्ये काहीतरी येत आहे की ही काय असं हे करते, हे दोघं जण आल्यापासून हिच्या डोक्यामध्ये काहीतरी चालू आहे आणि त्याचमुळे त्याचमुळे या सगळ्यासाठी आपल्याला आता शोध घ्यायला पाहिजे असा अश्विनच्या मनात विचार येतो. आणि ही जे काही वागते ते खरं तर त्यांच्या पद्धतीचं वागते, ते दोघं जण सेम टू सेम हिच्यासारखे वागतायत. आणि आता ज्या वेळेला त्या बहिणी आल्या होत्या त्या तर सेम टू सेम हिच्यासारख्या होत्या. आता प्रिया झोपले आणि तिच्या अंगावरती पांघरून टाकण्यासाठी, म्हणजे ती आडवी झोपले, पांघरून तिच्या खाली आहे. अश्विन विचार करतो हिच्या अंगावरती पांघरून टाकतोय आणि इथेच प्रेक्षकांनो खूप मोठी गोम त्याच्या समोर येत. इकडे रविराजांना भेटायला पाटील आता आलेले आहेत आणि पाटील ज्या वेळेला रविराजांना भेटायला येतात आणि त्याच वेळेला मग आता पाटील सांगायला लागतात की तुमच्या तुम्ही माहिती काढायला सांगितली सावंत इन्स्पेक्टरना, तीच माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आता ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनीच मला सांगितलंय. ते सदाशिव आणि मैनावती आहेत ना, तर त्यांच्याबद्दलची माहिती. यावरती आता इकडे रविराज सांगायला लागतात मला इतकं तर समजलंय की ते दोघं जण सायलीचे आई वडील तर बिलकुल नाहीयेत. यावरती ते सांगते हो सायलीचे आई वडील नाहीयेत, पण त्यांची एक मुलगी मधुभाऊंच्या आश्रमात गेली होती हे मात्र शंभर टक्के आहे आणि ही गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही. यावरती आता मात्र रविराज म्हणतात काय बोलताय तुम्ही? यावरती ते सांगतात हो कोणीतरी एक मुलगी आहे जी आता त्या आश्रमामध्ये गेलेली होती. रविराजांच्या पर्यंत हीच माहिती पोहोचवण्यासाठी आता सांगितलेलं असतं ते म्हणजे महिपत्नी.
पाटीलचं काम संपतं आणि रविराजांचं काम आता सुरू. आता प्रेक्षकांनो, सायली आता खूपच अस्वस्थ आहे आणि त्यामुळे तिला आता कळतच नाहीये की हे आपले आई वडील नव्हते, मग आपले आई वडील कोण आहेत आणि आता आपल्यासोबत हा आता का खेळ खेळला जातोय. आता पुन्हा एकदा मला आता कोणत्याही प्रकारे माझ्या आई वडिलांना शोधायचं नाहीये, माझ्यासोबत आता हा कोणत्याही प्रकारचा गोंधळ मला नको आहे. पण तिला हे सगळा विचार करत असताना तिला आता समोर अंधारी येते आणि तोच घडलेला तिचा आता अपघात तिला आठवायला लागतो. तिला आठवायला लागतं की आपण कशा प्रकारे हरवलो होतो आणि त्या जंगलामध्ये भटकत होतो. हे सगळं सगळं ज्या वेळेला तिला आठवत आहे आणि ती अस्वस्थ होते, आपल्या डोक्यावरती हात ठेवते, जोरात किंचाळते. अर्जुन हे सगळं पाहतोय आणि असं का होतंय, आपल्यामुळे सायलीची ही अवस्था झालेली आहे असं त्याला राहून राहून वाटतंय. कारण आता आपण जर का त्या माणसांना इकडे आणलंच नसतं तर सायलीची ही अवस्था झाली नसती, पण पण आता आपल्यामुळेच ही अवस्था झालेली आहे असं आता तो विचार करतो आणि स्वतःलाच दोष द्यायला लागलेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे रविराज रविराज प्रतिमाला सांगतायत की जे त्या माणसाने सांगितलं ते मला काही कळत नाहीये. सायली जर का त्यांची मुलगी नाहीये किंवा सायली जर का बबली नाहीये तर आश्रमामध्ये राहिलं कोण की दुसरी बबली म्हणण्यासारखं, मला तर काहीच कळत नाहीये. या प्रश्नाचं उत्तर आहेत ना फक्त मधुभाऊ देऊ शकतील. पण त्यानंतर मग आता इकडे रविराज आलेले आहेत सायलीला कन्सोल करायला दोघं जण. आता रविराज सायलीला सांगत आहेत की सायली काय झालंय, म्हणजे तू अशी इतकी अस्वस्थ का आहेस आणि काय कारण आहे हे मला कळलंच पाहिजे. यावरती आता सायली सांगते, म्हणजे रविराज काका मला खरं तर माझ्या आई वडिलांचा शोध घ्यायचाच नव्हता, पण नियतीने त्यांना माझ्यासोबत आणलं आणि आत्ता मी त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये विसरण्याचा प्रयत्न करते तर मला एक वेगळंच समोर स्वप्न दिसतंय. मला आता मी कुठच्या तरी गाडीच्या इथे फसले, तिथून जंगलातून बाहेर आले, आई आई म्हणत मी भटकत आहे. असं म्हणजे कोण मुलगी आहे मला माहीत नाही, पण मला ती दिसतीये, सतत डोळ्यासमोर अशी अंधारी येते. रविराज म्हणतात, बाळा तुझ्यासोबत काहीतरी असा प्रकार घडला असेल की ज्याच्यामुळे तुला आता भूतकाळातल्या आठवणी आठवत असतील, पण मी तुला याच्या आधी पण सांगितले, तुझे आई वडील मिळो न मिळो, मिळाले तर चांगलंच आहे, पण नाही मिळाले तरी मी आणि प्रतिमा आम्ही हे तुझे नेहमी आई वडीलच राहणार आहोत हे तू लक्षात घे. यावरती सायली आता सांगायला लागते, ती गोष्ट तर मला माहिती आहे रविराज काका, आणि त्याचमुळे मी आत्ता ही गोष्ट ठरवले की काहीही झालं तरी सुद्धा मी कोणत्याही प्रकारे आता माझ्या आई वडिलांचा शोध काही घेणार नाहीये आणि कोणत्याही प्रकारे माझ्या आई वडिलांना आता मी बिलकुल शोधणार नाहीये. बस झालं, हे प्रकरण इथेच थांबलं पाहिजे. त्यावरती मग आता कल्पना म्हणते, सायली तू का हार मानतेस? यावरती सायली म्हणते, नाही आई, जर का माझे आई वडील हे असेच कोणीतरी असतील ना तर मला सुद्धा असंच कोणीतरी टाकून दिलं असेल किंवा त्यांनी ज्या प्रकारे बबलीला विकलं तसं केलं असेल तर मला अशा आई वडिलांचा शोध घ्यायचा नाहीये. यावरती कल्पना तिला सांगायला लागते, बाळा असं कसं असेल, प्रत्येक वेळेला अशा गोष्टी होतात असं नाहीये. तुझ्यासारखी संस्कारी मुलगी ही संस्कारी आई वडिलांच्याच घरात जन्माला आली असणार आहे. रविराज म्हणतात, मी तुला म्हटलंय की नाही की तू माझी मुलगी आहेस, तर आता खरंच हा शोध आपण थांबवूया. सहज प्रकारे समोर काही सत्य आलं तर ठीक, नाहीतर अर्जुन तू आता या सगळ्याचा शोध थांबव. अर्जुन म्हणतो, हो सिनियर, मी तर कधीच ठरवून टाकलेलं आहे की आता हा शोध बंद. इकडे अर्जुनने हे सगळं ठरवलं असताना तिकडे तोपर्यंत प्रियाच्या रूममध्ये काहीतरी वेगळीच कथा चालू आहे. अश्विनने प्रियाच्या अंगावरती टाकण्यासाठी तिकडे आता चादर काढलेली. अश्विनीकडे चादर काढण्यासाठी आलाय आणि त्याच वेळेला ती अंगावरती टाकत असताना अश्विन तिचा पाय आता बाजूला करतोय आणि अश्विनला धक्का बसलाय. कारण जे तुळशीपत्र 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 असं आपण म्हणतोय ते तुळशीपत्र नाहीच आहे, तो एक टॅटू आहे. हे अश्विनने नीट निरखून बघितल्यावरती त्याच्या लक्षात ती आलेली आहे गोष्ट आणि त्यानंतर त्याला धक्का बसलाय की हा टॅटू आहे तर हा टॅटू मध्ये आता टॅटू का काढण्यात आलाय आणि मग ओरिजिनल खूण गेली तरी कुठे? त्याला आता प्रेक्षकांना धक्का बसलाय. पण जर का आत्ता आपण तन्वीला ही गोष्ट विचारली तर ती काहीतरी खोटं बोलणार, कारण तिची खोटं बोलण्याची स्किल ही अश्विनने खूपच चांगली जाणून घेतलेली आहे आणि त्याचमुळे आता मात्र काहीही झालं तरी सुद्धा हिच्याशी काहीच बोलायचं नाहीये. तर आता हिचं सत्य शोधून काढायचं असेल तर आपल्याला निवांतपणे काहीतरी विचार करत हे सत्य शोधून काढलं पाहिजे असं आता तो विचार करायला लागतो. आणि त्यानंतर तो आता प्रिया उठण्याची वाट पाहतो. ज्या प्रिया उठते आणि त्यावेळेला तो आता अडून अडून प्रश्न विचारायला लागतो की तन्वी, मला एक गोष्ट सांगशील का की तुला टॅटू वगैरे काढायची आवड आहे का? यावरती ती म्हणते नाही. त्यावरती तो म्हणतो, मग तू टॅटू काढण्यासाठी गेली होतीस का? आता प्रिया थोडीशी गडबडते आणि इथेच अश्विनला समजतं की काहीतरी गडबड आहे, म्हणजे ही आपल्याला आता आपल्यापासून काहीतरी सत्य लपवण्याचा प्रयत्न करती आहे, पण काय सत्य लपवते आणि हिने हा टॅटू काढलाय याचा अर्थ असा होतो का की ही तन्वी नाहीये? पण रविराज काकांनी तर डीएनए टेस्ट पण केले. काय खरं काय खोटं या प्रश्नाची उत्तरं शोधणं आता अश्विनला बंधनकारक वाटतं. आणि ज्या वेळेला तिने आता सांगितलेलं आहे की मी नाही हे केलंय किंवा मी टॅटू नाही काढलाय, मग अश्विनला शंका आले, कारण त्याने याच्या आधी सुद्धा टॅटूचं एक बिल प्रियाच्या इथे पाहिलेलं आहे आणि त्याचमुळे त्याला दुसरी शंका आले. मग त्या ठिकाणी जाऊन शहानिशा करायचं तर ठरवतो. जोपर्यंत शहानिशा होत नाहीये तोपर्यंत कोणत्याही प्रकारचा आता आपण हिला विचारपूस करायचीच नाही. आणि त्यानंतर मग आता हे सगळं त्याने मनाशी ठरवून टाकलेलं आहे आणि त्यामुळे तो प्रियाला काही बोलत नाही. आणि ज्या वेळेला तो बाहेर आणि बाहेरचं दृश्य पाहतो त्याला मोठा धक्का बसतो, कारण रविराज सांगत असतात, तुला एक गोष्ट सांगू का, याच्यात अश्विनची अर्जुनची सुद्धा काही चुकी नाहीये, कारण मुळातच आता माझ्यापर्यंत एक बातमी पोचले की त्यांनी जी मुलगी विकली ना ती मुलगी गुलाबकडून गेली होती सुधारगृहामध्ये, तिथे पण तिने चोरी केली होती आणि त्यानंतर ती सुधारगृहामध्ये गेली. बाल सुधारगृहामध्ये गेल्यावरती तिथे पण एका मुलाचं डोकं फोडून ती पळाली. तीच खरी बबली आहे, तू नाहीयेस, पण ती मुलगी आहे हे खरं तुमच्या आश्रमात. यावरती कल्पना म्हणते, पण सायली तुमच्या आश्रमामध्ये अशी मुलगी कोण होती? यावरती सायली आता सांगायला लागते. आता प्रेक्षकांनो याच्यामध्ये आता इकडे अश्विन बाहेर आलाय आणि तो हे सगळं ऐकतोय. मग त्याच वेळेला सायली सांगत असते, आमच्या आश्रमामध्ये म्हणजे या वयाच्या या तर आम्ही तिघीच जणी होतो, म्हणजे मी होते, आमची जानकी होती आणि प्रिया, आम्ही तिघीच जणी होतो. जानकीची तर आई तिला भेटलेली आहे, म्हणजे लता कारखानीस ही तिची आई आहे हे तिला कळलंय आणि तिच्या वडिलांनी तिला आता टाकून दिलंय हे सुद्धा कळलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता ती सांगायला लागते की मग राहिलं कोण, तर आता आपली प्रिया, पण प्रिया तर इथे आले, मग कसं काय? यावरती आता इकडे पटकन अस्मिता बोलते, मी खरं सांगू का, जर तन्वी ही आता आपली याचं माहित नसतं ना तर तर मी लगेचच म्हटलं असतं की तिथे सदाशिव सदाशिव आणि मैनावतीचीच मुलगी आहे. बघितलंस ना तू, इतके दिवस जेव्हा तिथे होती तेव्हा त्यांच्या सगळ्या सगळ्या सवयी जुळत होत्या. प्रेक्षकांनो हे अश्विनने ऐकलेलं आहे आणि अश्विनने अश्विनला खूप मोठा धक्का बसलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना सायली आणि रविराज यांच्या पण मनामध्ये आता काहीतरी शंका आलेली आहे, काहीतरी गडबड आहे. या सगळ्यामध्ये आपल्याला प्रियाच बबली असू शकते का, ही शंका का बरं यावी असं रविराजांना सुद्धा वाटतं. रविराज तिला सांगतात, आठव ना, तुला दुसरं कोणी आठवतंय का की तिकडे या वयाची मुलगी होतं, कारण मला जी काही माहिती मिळालेली आहे ना ती माहिती कन्फर्म आहे की ती त्यांची मुलगी तुमच्या आश्रमात आलेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली विचार करते, अर्जुन विचार करतोय, पण अश्विनला सत्य अश्विनने सगळ्या गोष्टी ऐकून इथपर्यंत या विचारावरती पोहोचलाय, काहीतरी गडबड आहे. आणि आता दुसरं तिसरं कोणीच नाही तर आता अश्विन या सगळ्या प्रकरणाची डी एन ए टेस्ट करणार आहे आणि त्यानंतर अश्विन या प्रकरणाचं सत्य शोधून काढणार. अश्विन या प्रकरणाचं सत्य शोधून कसं काढणार, काय करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.